नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. थोडासा आवाज चेंज झालाय कारण काल एवढी दगदग झाली ना बाहेर जाऊन येऊन, आणि आज उपवास, सोमवारचा उपवास, आज भाजीला मी गेली नाही का तर यश उद्या गावी जाणार आहे. आणि आज आपल्या गावी पण बाजार भरतो सोमवारचा, खूप मोठा पूर्ण गावामध्ये बाजार भरलेला असतो. तर सासूबाईला म्हटले मला भाज्या घेऊन ठेवा भरपूर अशा, कारण बाजारच्या दिवशी आणि गावचा एकदम ताजा सकाळी तोडलेला भाजीपाला दुपारी विकायला येतो. मग आता त्या दुपारच्या नंतर घेऊन ठेवतील सगळं. मग यश जाणार उद्या सकाळी जाणार आहेत, मग म्हटले घेऊन दे त्याच्याकडे. ठीक आहे, हे बघा हे सासूबाईचं सामान सगळं सगळं पॅक करून ठेवलं मी, जे जे द्यायचं आहे ते सगळं गोणी वगैरे भरून ठेवलं आहे. आणि काल मी तिकडे गेलेली, मेन म्हणजे तुम्हाला मी सांगायचंच विसरली की मी कुठे गेली होती. <laughs> जिथे गेले ना तिथलं ते गावाचं नाव होतं, गावच एक खूप असा आदिवासी भाग आहे, खूप म्हणतात ना मागासवर्गीय, भरपूर मागासवर्गीय. ते सगळं बघून त्यांना ते बायकांना वगैरे ना बघून असं वाटत होतं की खूपच हे म्हणजे कष्टदायक जीवन आहे. विहिरीचं पाणी ओढून वगैरे घेत होते, काय काय करत होते, सुविधा नाही आपल्यासारख्या, काही सुविधा नाही बघा. कुठे कुठे जगामध्ये काही काही लोकांचे भरपूर हाल आहेत. आपल्याला घरात असून काही माहीत नाही पडत आहे की आपल्याकडे सगळं आहे म्हणून, नाही काय असं आपल्यापेक्षा बरेच लोकांना खूप काही काही त्रास आहे. कुठे गेलेली, जवळजवळ हे गुजरात, गुजरातच्या बाँड्रीवर गाव आहे ते गोलत्तर म्हणून, डहाणूमध्ये येते ते, एकदम डहाणूच्या लास्ट टोकाला तिकडे डहाणूमध्ये हे आपलं श्रीकृष्णाचं वृंदावन आहेत, इस्कॉन. तर माझी खूप दिवसाची इच्छा होती जायचं, आणि अचानक मग यांचं झालं ठरलं की शनिवारी हे बोलले रविवारी सुट्टी आहे तर सव्वीस जानेवारी सुट्टी तर जाऊया चला, सगळ्यांना सुट्टी होती त्यांच्या मित्रांना वगैरे. तर मग गेलो आम्ही आणि छान दर्शन झालं. मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न तर केलाय बघा, कारण एवढ्या गर्दीमध्ये आपण तो नुसता कॅमेरा फिरवायचा आणि गर्दीच गर्दी दिसती, <laughs> खूप गर्दी होती सुट्टीच्या दिवसामुळे. आणि तिथे भरपूर काय काय विकायला होतं, पालेभाज्या वगैरे, फळभाज्या, असे गावच्या गावच्या तोडून असं आणलेले नाही का शेतातले वगैरे, ताजा एकदम भाजीपाला. मी थोडंसंच आणलं का आता सासूबाई देणार होती ना, मी थोडंसंच आणलंय. आणि तिथून मग एक कुंड्या, तीन कुंड्या घेतल्या. आणि क्रासुलाचं झाड आपलं आहे पण ते एकदम आता खराब झालंय, तीन झाले, तिन्हीचे तिन्ही पण असे खराब होत गेले. आता हे बघा हे पुन्हा आणलेत मी काल, तिथे शंभर रुपयाला होतं क्रासुला आणलाय, ते लावायचे आता, कारण सासूबाईला बोलले माती द्या यशकडे. आणि हे बघा आपलं मनी प्लांट, स्नेक प्लांट, हे सगळं. आणि हे सगळे जास्वंदाचे झाड वगैरे, यांना रोज एक एक फुल येते. काल मी दीदीला सांगून गेले फुल तोड, दीदीला अजिबात फुलं तोडायला आवडत नाही, नाही तोडलं ते झाडाला सुकून गेलं. पण आज एक सफेद फुल आलेलं जास्वंदाचं दुसऱ्या झाडाला, ते मी तोडलंय. आणि तिकडनं मी काल गोमित्र, हे गोमित्राची बॉटल वगैरे, तिथं गौमाता आहेत भरपूर, आणि कसं असेल तिला असं माहिती नाही, पण गोमित्र वगैरे मी धूप बऱ्यापैकी असं छोटं मोठं देवाचं सामान आणलंय.
तर ते गोलत्तर गावामध्ये आम्ही गेलेलो भगवंताच्या दर्शनाला. भगवंताची मूर्ती इतकी सुंदर आहेत. चला मी आता जाते किचनमध्ये. आज पण देवाला साहेबांनी फुलं नाही आले, फक्त एक जास्वंदाचं फूल दिले. माझा आवाज आणि चेहरा दोन्ही पण डाऊन झालेत. <laughs> का तर खूप दमलेलो तिकडं, एवढं आम्ही चार तास फिरलोय ना, कंटिन्यू नॉनस्टॉप फिरलोय तिथे. मी आता एवढं सगळं नाही व्हिडिओ दाखवलं त्यामध्ये, पण जेवढं दाखवलं तेवढं असं, कारण खूपच पब्लिक आणि एवढं सारखं तेच तेच किती दाखव म्हणून थोडं थोडं व्हिडिओमध्ये घेतलेत ते. चला आता दोन छोट्या छोट्या रेसिपी दाखवते. बाकीचं जेवण झालं आहे माझं, आता दाखवते काय बनवते ते. तर हे बघा, परवा कुकर आणलेला, त्यात भात करून घेतला अगोदर आणि डाळ लावली. बघा वरती गेली थोडीशी डाळ. कढई गरम व्हायला ठेवून तिकडे गप्पा मारत बसली. इथे गवारी धुवून ठेवली, ही आपली इथली साधी गवारी. त्यासाठी मी टमाटा कापून घेतला, लसूण चेचून घेतला, कोथिंबीर धुवून ठेवली, कापली नाही अजून. आणि काल मी मुळे आणलेले, मुळे तोडून फ्रीजमध्ये ठेवले आणि मुळ्याची भाजी, आता पाल्याची भाजी मी करणार आहे, साहेबांना आवडती म्हणून ही करणार आहे. इकडे पीठ भिजून ठेवलंय, पापड तळलेले आहे, कालच मी तळलेले पोरांना, तर ते अजून एवढे आहे, ते नाही आज तळणार आहे. आता ही भाजी करायला घेते आणि तुम्हाला दाखवते मी. टाकते आज फक्त डाळ आणि गवारची भाजी यश खाणार. ही पाल्याची भाजी म्हणजे मुळ्याची भाजी, ही मुळे तोडून ठेवली, त्याची भाजी यश खात नाही. माझ्याकडून धना पावडर सांडली खूप, धना पावडर आणि मोहरी माझ्याकडून सांडतीच डब्यामध्ये. गॅस फास्ट केला, लसूण, टमाटा पण तडकायला टाकला, कोथिंबीर तेलात घातली आणि मसाले. आता मसाले आपले हे रोजचेच, माझे ना खूप असे हात लागतात कोथिंबीरीचे, कशाचे कसे मसाले डब्याला हात लागतात आणि लवकर खराब होतो डबा. थोडीशी हळद, जराशी धना पावडर, जरासं आपलं लाल तिखट, काश्मीरी पावडर. गवार धुवून ठेवली, मीठ, छान अशी परतून घेतली आणि पाण्याची जास्त काही गरज वाटत नाहीये, कोवळी गवार होती, पण थोडंसं शिजण्यासाठी मी अगदी अर्धा कपभर पाणी घातलं इथे. छान असे मऊ शिजेल. झाकण ठेवते. हे बघा, डाळ मी डायरेक्ट कुकरलाच लावलेली आज, काही शिजून वगैरे नाही घेतली. छान एकदम अशी मस्त शिजली. मूग आणि तुरीची डाळ आहे. सोमवारच्या दिवसाला मी मसुराची डाळ वापरत नाही. अशी छान झाली ते एकदम. हे बघा, अर्धा कपभर पाणी घातलं होतं मी. कोवळीच गवार होती, शिजलीत एकदम छान अशी. आणि अरे बापरे, शेंगदाणा कुट आता सांडला असता. चमचा आता एका हातात मोबाईल आहे, तर स्टँड काही लावलं नाही मी, आपलं ट्रायपॉड. इकडे चपात्या पण करून घेतल्या, ताईला लो- लाटणं पोळपाट दिलेत. आता हे डब्यात घालते. इकडं मला साबुदाणा भिजून ठेवलाय, बनवायचं आहेत. तर आता बाकीचं माझं सगळं आवरलं. यश जेवण वगैरे केला, तो जेवण जाऊपर्यंत माझी खूप गडबड असते बघा, कारण त्याला वेळेवर द्यायला लागतं. आज लवकरच आलेला आणि रोज बारा वाजेपर्यंत कधी तरी येतो आणि आज तर पावणे बाराच घरात आला आणि मग गडबड झाली माझी. तर त्याला गवारची भाजी वगैरे सगळं दिले आणि आता मी बनवते साबुदाणा. आणि ही भाजी तुम्हाला बोलली मुळ्याची, मी ही बघा अशी कापून घेतली, बारीक कापून घेतली, पण आता हिला ठेवणार आहे मी फ्रीजमध्ये. मला बोलले बाहेर चाललोय, डबा देऊ नको. मग ही भाजी मी आता अशीच ठेवणार आणि संध्याकाळी तुम्हाला दाखवणार याची रेसिपी मी कशी बनवते ती. तर डब्यात भरून ठेवते तिला. आणि आपलं आता साबुदाणे बनवते. थोडंसं तेल घेतलंय आणि हे बघा जिरं, हे उपवासाचे जिरे वेगळे आहेत. थोडीशी फोडणीला जिरं, शेंगदाणे वगैरे भाजून ठेवलेत, काही कूट बनवून ठेवला. साबुदाणे बनवण्यासाठी बघा मिरची कापून घेतली, थोडंसं बटाटा, उकडलेला बटाटा आहे हा. बटाटा परतायलाच थोडंसं मीठ टाकते इथं, चव येते छान. बटाट्याला मीठ घातलं तर चव चांगली लागते अशी. करून ठेवलाय अंदाजाने काय पाहिजे तो, मी थोडीशीच बनवणार आहे म्हणून थोडंसं टाकलं, दोन चमच्याचा अंदाज टाकलाय मी. साबुदाणे वाटीत होते त्यात काढून घेतले आणि थोडीशी बनवून बाकीचे ठेवून देणार आहेत.
आता जरा झाकण जरा होऊ देते तोपर्यंत. हे बघा, मी इथे चार मिरच्या घेतल्या, थोडंसं जिरं आणि जरासे हे शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे. याचे करणार आहे मी शेंगदाण्याची आमटी. हे पाणी घालून चांगलं बारीक करून घेते, कारण साबुदाणा कमी आणि हे जरा तिखट तिखट थोडंसं खायला बरं वाटतं शेंगदाण्याची आमटी उपवासाची. तर हे वाटून घेते पाणी घालून. आणि माझ्याकडून मगाशी गॅस चालू राहिला, फास्ट फास्ट राहिला, जराशी खिचडी लाल झाली बघा. आणि तेल पण कमी त्यामध्ये आहे, खूप कमी तेल घातलं मी. खिचडी काढून ठेवली, पहिले दीदीला खायला दिली गरम गरम, म्हणून थोडीशीच बनवली, मला नकोच होती नावाला खायची म्हणून. अर्धी पळी तेल घातलंय, हा मिरची, जिरं आणि शेंगदाणे वाटलेत. हे आता तेलामध्ये टाकणार सगळं फोडणीला. कोथिंबीर वगैरे काही नाही घातलं मी. यामध्ये अशी ही जी आमटी आहे ना, यात बटाटे उकडलेले किंवा असे कापूनही बनवू शकतात. रताळी, रताळीची पण आमटी अशी छान होते बघा. मीठ घातलंय. पाच मिनिटात होणारी आमटी आहे आणि खूप छान लागते खायला. याला एक छोटीशी उकळी येऊ देते, जास्त उकळायचं नाही, एकच उकळीमध्ये गॅस बंद करायचा आहे. हे बघा, अशी बारीक उकळी येऊ दिलेली मी, फास्ट नाही केला, नाही तर पूर्ण वरती कढईला लागलं असतं. असं छान बारीक गॅसवर उकळू दिलेत मी पाच मिनिटभर. काढून घेते. हे बघा, हे साबुदाण्याबरोबर असं हे ही आमटी. या आमटीला आमच्याकडे गावी झिरकं बोलतात, झिरकं गावचा शब्द आहे झिरकं, आणि इथं बोलतो शेंगदाण्याची आमटी. आता एवढे साबुदाणे आणि ही आमटी खाणार आहेत मी, तेव्हा थोडंसं बरं वाटेल तिखट खाल्ल्यानंतर. आणि तुम्हाला दाखवलं तर एकदम सोप्या पद्धतीने शेंगदाण्याची उपवासाची आमटी बनवून झाली. साबुदाणे थोडीशीच बनवली, आमटी तिखट म्हणून दिदी घेत नाहीये, साबुदाणे पण थोडी तिखटच केली म्हणून तिला दिले ते. ती केळी दही वगैरे असं घेते खायला. आणि आता त्यानंतर राहिली थोडीशी ती आपली मुळ्याची भाजी करायची, ती संध्याकाळी दाखवते. कापून आता फ्रीजमध्ये ठेवून दिली मी.
नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळची वेळ झाली, सव्वा सात वाजलेत. दिवाबत्ती वगैरे सगळं झालेत. दिवाबत्ती झाली, बाहेरून कपडे वगैरे आणून ठेवलेत. आणि आता ती दुपारची एक माझी रेसिपी राहिलेली <laughs> मुळ्याची भाजी, म्हणजे मुळ्याच्या पानाची भाजी. मुळे ठेवले फ्रीजमध्ये आणि पानं कापून ठेवले सकाळी. तर साहेब बोलले मला डबा नको आहे. आणि यशला मी डाळ भात गवारची भाजी चपाती केलेली होती, तर मग ती भाजी राहिली. तर म्हटलं आता उद्यापर्यंत खराब होती की काय, त्यांना आवडती, मग आता रात्रीच्याला बनवून देते. तर आता तुम्हाला दाखवते ती मुळ्याच्या भाजीची रेसिपी. मुळे मी असे कापून ठेवलेले, म्हणजे भाजी काढून घेतली आणि मुळे ठेवली अशी भाजीबरोबर, मग ते जेवणाबरोबर, दुपारच्या जेवणाबरोबर खायला. पाच होते, रात्री एक साहेबांनी खाल्लं, चार आहे त्यामध्ये. आणि बघा साहेब बोलले तुम्हाला मी दुपारी जेवले नाही, तर ते गेले मित्राकडे, त्यांच्या मित्राच्या बायकोने वाटाण्याच्या पुऱ्या दिल्यात. दीदीला खूप आवडतात, एवढा डबा भरून दिलेल्या आपल्या ताई यांनी त्यांनी सगळ्यांनी खाल्ल्यात. आता हे एवढ्या राहिल्यात, तुम्हाला मी दाखवते वाटाण्याच्या पुऱ्या. कढई गरम होते तोपर्यंत दाखवते बघा या वाटाण्याच्या पुऱ्या. या मी पण बनवते ह्या, मागच्या वेळेस मी पराठ्याची रेसिपी दिलेली आहे. हे बघा खूप छान लागतं. आता ह्या मी तव्यावर गरम करून देणार खायला कॅचअप बरोबर दीदीला, या खूप आवडतात. बघा खूप एवढ्या दिल्यात आणि माझं किती जेवण राहिलंय. दोन कांदे कापून घेतलेत मोठे. यामध्ये बघा असा लसूण, थोडे सालं आणि थोडं सोलून घेतलेत मी, सालं पण आहे जरा. हे बघा असे सालासहित घेतला, थोडंसं चव लागते. आणि पण धुवून घेतलंय ना मी हे हिरवी मिरची आणि लसूण यात टाकते. हे बघा चमचा भरून जिरं घेतलंय, थोडं फोडणीला पण घालणार आहे. कढाई गरम झाली, पालेभाजी थोडंसं तेल जरा जास्त घातलंय. आता इथे एकदम थोडेसे जिरं घालणार मी तेलामध्ये, थोडेसे येते एकदम. इकडे डाळ आहे दुपारची, सगळं राहिलंय. हे बघा आता कांदा परतून घेते. कांदा परततो तोपर्यंत मी हे मिक्सरला थोडंसं ओबडधोबड वाटून घेते, बारीक पण नाही एकदम जाड पण नाही, शेंगदाणे खोबरं काही सुद्धा नाही, असंच फक्त फिरवून घेते जरा मिक्सरला. हे बघा असं मी मिक्सरला फिरवून घेतले जिरं लसूण आणि हिरवी मिरची. आता हे कांदा परतलाय, यामध्येच टाकते हे परतायला चांगलं.
तेलामध्ये असं एकदम मस्त परतून घ्यायचंय. हे सगळं जे वाटलंय आपण ते परतून घेतलं मी कांद्याबरोबर. चांगलं परतून घेतलं की तिखट लागत नाही जास्त मिरची मग. आणि आता ही भाजी, मीठ घातलं नाही मी कांदा परतायला पण, कारण भाजी एकदम थोडीशी होणार आहे. थोडीशी अशी खालीवर करून घेते पहिले. बघा एकदम थोडंसंच मीठ घेतले मी, चमचा भरून नाही घेतलाय. हे बघा आता भाजी एकदम अशी सुकी झाली, एकदम शिजली पण व्यवस्थित. आता ही काढून घेते. तव्यावर करायच्या पुऱ्या गरम. पहिली भाजी काढून घेते. पुऱ्या जे दाखवले मी तुम्हाला त्या अशा गरम गरम खायला एवढ्या भारी लागतात ना, खूप छान. तळून पण होतात, पराठे लाटून पण होतात. मी आता त्याची रेसिपी देणार आहे तुम्हाला एकदा. आणि ही मुळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. ही अशी कोणी यामध्ये खोबरं पण खाऊन घालतं, कोणी शेंगदाणा कूट पण घालतं, पण त्यांनी काय होतं याची जी ओरिजिनल चव आहे ही येत नाही खोबऱ्यामुळे किंवा शेंगदाण्यामुळे. हे असंच फक्त कांद्या मिरचीमध्ये आपलं केलं ना खूप छान होते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की सांगा. अगदी साधी सोपी आणि काही तामझाम नाही, एकदम पटकन होणारी आहे. थोडा वेळ झाकण ठेवणार नाही मी इथे, वाफ जाऊ देणार, नाहीतर मग पिवळी पडते, अशीच राहू देते. सकाळचं आता बऱ्यापैकी जेवण माझं खूप आहेत आणि यश चाललंय उद्या गावी, नाहीतर चपात्या वगैरे राहिल्या तर चुरमा तरी करते तो आणि मी खाते, हे दोघं नाही खाते. दीदी आणि साहेब अजिबात चुरमा वगैरे नाही खाते, त्यांना आवडतच नाही तो. तर चला आता व्हिडिओ छोटा मोठा किती कसा काय झालाय ठीक आहे, असू द्या, जसं आहे तसं सांभाळून घ्या. टाकायचा प्रयत्न करते. आता किती ताईंच्या कमेंट आल्यात बघा आजच्या व्हिडिओला पण. ताई कसा पण टाक, किती पण टाक, पण व्हिडिओ टाक, <laughs> तुला बघितल्यावर बरं वाटतं. तर माझा प्रयत्न असणारच आहे की छोटा मोठा का होईना कसा पण असू द्या, पण तो व्हिडिओ मी टाकत राहणार की तुम्हाला पण चांगलं वाटतं आणि मला पण व्हिडिओ टाकायला चांगलं वाटतंय, तर माझा प्रयत्न असणारच आहे. चला ठीक आहे, आता या व्हिडिओला इथेच थांबवते. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.